अगं सुमन, थांबव ग बाळाचं रडणं. अगं, जवळ तरी घे त्याला.
त्याचं रडणं थांबणार नाहीये. भुकेने व्याकुळ होऊन रडतोय तो.
अगं, मग दूध दे त्याला.
कुठून देऊ दूध? हा? अहो सांगा ना, कुठून देऊ दूध? अहो, 2 दिवसापासून आपली चूल पेटलेली नाहीये. पोटामध्ये अन्नाचं कण नाहीये. अहो, कुठे काम मागायला जावं तर कुणी काम द्यायला तयार नाहीये. मग सांगा ना, अहो कुठून दूध येईल या शरीराला आणि कुठून आणू अन्न आपल्यासाठी, सांगा ना.
अगं, आपल्यासाठी नाही ग सुमन, फक्त तुझ्यासाठी आणि आपल्या या बाळासाठी. माझं काय ग, मी आज मेलो काय आणि उद्या. तू माझ्या जीवाची काळजी करूच नको. तुझं काळजी कर फक्त आपल्या या बाळाची. सुमन, अगं आपल्या बाळाला जगवण्यासाठी तुला काहीही करावं लागलं ना तरी कर सुमन, पण आपल्या बाळाला जगव सुमन, जगव त्याला.
अहो, माझा बाळ दुधासाठी रडतोय, दुधासाठी तडफडतोय, पण ही आई, ही आई काही करू शकत नाही. सांगा ना हो, मी काय करू सांगा ना मी.
होय, काही करा नको, ही झोपडी खाली करा. तुम्हाला मराठी कळत नाही का रे? तो आमचा माणूस भवानी भंडारी येऊन सांगून गेला, मराठी कळत नाही.
नाही हो दिवाणजी साहेब, मी हात जोडते तुम्हाला. अहो, आम्हाला झोपडी खाली करायला लावू नका. हे बघा, तुम्ही म्हणालात ना की ती केस मागे घ्या, आम्ही ती केस मागे घेतली.
ते मला काही सांगू नका, तुम्ही झोपडी खाली करा अगोदर.
अहो, तुम्ही म्हणालात तसंच जगत आहोत आम्ही. आमच्यावर दया करा हो. दिवाणजी साहेब, मी पाया पडते. भीक मागते, पण आम्हाला ही झोपडी खाली करायला लावू नका. अहो, माझ्या या छोट्याशा बाळाला आणि अपंग नवऱ्याला घेऊन कुठे जाणार आहे मी? आमच्यावर दया करा हो.
हे बघा बाई, मला तुमच्याबद्दल सहानुभूती आहे, पण मी काही करू शकत नाही. माझं ऐका, तुम्ही झोपडी खाली करा, नाही स्वतः नाही येणार आहे इकडे. माझं ऐका शंकर, थोडं समजून समजदार आहे.
काय रे शंकर, तुझी तब्येत बरी नाही म्हणे? हा? अरे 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 अरे, काय अवस्था झाली रे तुझी शंकर? हा? आणि 2-4 दिवसापासून जेवला पण नाही म्हणे. अरे ए बघ रे, ए, तुझा बाळ किती रडते रे शंकर. ए शंकर, तुम्ही दोघंही 4-5 दिवस नाही जेवले ना तरी चालते रे, काही फरक नाही पडत. पण त्या बाळाला, त्याला रोज दूध पाहिजे, बरोबर ना? तू एक काम कर शंकर, ए बाजूला माझा फार्म हाऊस आहे, तिथं तुझ्या बायकोला पाठवून दे. तुम्हाला खाय प्यायचे जे काही साहित्य आहे ते मी देतो आणि तुमच्या पोरासाठी दूध हे पण मी देऊन टाकतो. काळजी नाही करायची रे. जब तक अन्ना जिंदा है ना, कोई टेंशन नहीं लेना. मैं हूं ना, मेरा आदमी कोई भूखा नहीं रहेगा, समझ गया ना तू? हा. ए, तुझं काय नाव आहे तुझं? सुमन. ए, बाजूला माझा फार्म हाऊस आहे, तिथं तू घेऊन जा. खाय प्यायचे सगळं साहित्य घेऊन जा आणि बाळासाठी दूध पण घेऊन जा. हा? ये लवकर.
सुमन, अण्णा बरोबर बोलला गेला. आपल्याला जेवायला नाही मिळालं तरी चालेल, पण आपल्या बाळासाठी दूध तरी घेऊन ये. चाल सुमन.
बाळा, मी तुझ्यासाठी दूध आणायला चालले. हे बघ, मला येईपर्यंत तू रडू नको. मी आत्ता गेले आणि लगेच वापस येते. मला येईपर्यंत बाबाला त्रास देऊ नको. माझं शहाणा बाळ आहे ना तू.
हे परमेश्वरा, अरे किती लाचार बनवून ठेवलायस रे मला. मी घरातील कर्ता पुरुष असून सुद्धा मी माझ्या परिवारासाठी दोन वेळचं अन्न सुद्धा आणू शकत नाही. अरे बघ रे, बघ, माझं बाळ भुकेने दुधासाठी व्याकुळ झालंय रे. पण त्याच्यासाठी साधं दूध सुद्धा आणू शकत नाही मी. अरे काय एवढा लाचार बनवून ठेवलायस तू मला? हे बाळा, बाळा, रडू नकोस रे. अरे तुझा हा बाप तुझ्यासाठी दूध नाही आणू शकत, पण तुझी आई गेली आहे ना, ती आणेल तुझ्यासाठी दूध. रडू नकोस बाळा, रडू नकोस. सुमन, आणलंयस दूध? दे, दे आपल्या बाळाला दूध पाज. अगं, अगं, दुधासाठी किती रडत होता तो. दे, दे, लवकर दे त्याला दूध. तो भुकेने किती व्याकुळ झालाय तो. पाज, पाज त्याला दूध.
बाळा, बाळा, हे बघ, मी तुझ्यासाठी दूध आणलंय. बाळा उठ. हे बघ, तुला भूक लागली आहे ना? बाळा उठ. हे घे, दूध पिऊन घे, बघ तुला बरं वाटेल. उठ बाळा. अरे उठ ना बाळा. अहो, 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 बघा ना, आपला बाळ, आपला बाळ हालचाल करत नाहीये. तो उठत नाहीये. अहो, अहो, बघा ना, तो हालचाल करत नाहीये.
अगं सुमन,
तो उठत नाहीये.
अगं रडू रडू दमला असेल तो. एक काम कर, जवळ घ्या त्याला आणि जवळ घेऊन दूध पाज त्याला.
हो बाळा, बाळा, हे बघ, मी तुझ्यासाठी दूध आणलंय. हे घे, हे दूध पिऊन घे. तुला भूक लागली आहे ना राजा? घे, चल, दूध पिऊन घे. अरे उठ ना बाळा, बाळा उठ ना. बाळा, ए बाळा, बाळा, बाळा उठ. अरे उठ ना. नाही, नाही. बाळा, ए बाळा, उठ ना. ए बघ, मी तुझ्यासाठी दूध आणलंय. फक्त एकदा, अरे एकदा रड तरी. अरे उठ ना. तुला भूक लागली आहे ना? मग असं नको करू ना, उठ ना राजा, एकदा फक्त, फक्त एकदा रड तरी. अरे उठ ना. तुला माहित आहे, तुला माहित आहे या दुधासाठी तुझ्या आईनं काय केलंय ते? नाही माहित ना? मग उठ ना. अरे या दुधासाठी, फक्त या दुधासाठी तुझ्या आईनं स्वतःची इज्जत विकली रे.
फाटक्या लकरानी हा देह झाकला, फाटक्या लकरानी हा देह झाकला, दृष्ट नजरांनी बाजार मांडला, दृष्ट नजरांनी बाजार मांडला.
माणसाला या माणसाची, माणसाला माणसाची राहिली न जाण, माणसाला माणसाची राहिली न जाण, तरी कधी थांबणार थैमान माणसा, थैमान, थैमान माणसा, थैमान.
सुभाष, अगं काय केलंय ते सुभाष तुवे? काय केलं ते? अगं, ज्या आपल्या बाळाच्या दुधासाठी तू आपली इज्जत विकून आली, तो बाळच आपल्याला कायमचा सोडून गेलाय ग. अगं का गेलाय तू? अगं बघ ना, तो परमेश्वर देखील किती क्रूर थट्टा करतोय ग. आपल्या जगण्याचा एकमेव आधारस्तंभ हिरावून घेतलाय ग. आता कुणाकडे पाहून जगायचं का आपण? कुणाच्या आधारे जगायचं आपण? आपला बाळ आपल्याला कायमचा सोडून गेलाय. ए बाळा, ए बाळा, ए बाळा. सुभाष, सुभाष, उठ सुभाष, सुभाष उठ सुभाष. आता आपल्या या बाळाचा अंत्यविधी तुलाच करावा लागेल. हो. आपल्या बाळाचा अंत्यविधी तुलाच करावा लागेल, कारण या जगात आपल्याला मदत करणार कुणी नाही आहे. उठ सुभाष, सुभाष.
उठ. तुला आपल्या बाळाची शपथ आहे सुभाष. उठ सुभाष, सुभाष. आपल्या बाळासाठी तुला हे करावंच लागेल ग. आपल्या बाळासाठी. आतमध्ये जा आणि खंती बावडा घेऊन ये. हे बाळा, हे बाळा, तुझ्या या अभागी बापाला माफ कर रे. अरे, तुझ्यासाठी साधं दूध सुद्धा आणू शकलो नाही रे मी. किती अभागी बाप आहे रे मी. मला माफ कर बाळा, मला माफ कर. सुभाष, सुभाष, आपण आपल्या बाळाला इथेच काढू सुभाष. म्हणजे आपलं बाळ आपल्या आपल्या अंगणातच खेळत आहे असंच वाटेल का आपल्याला? इथेच गड्डा कर सुभाष, इथेच गड्डा कर, इथेच ठेवू आपण आपल्या बाळाला. आपलं बाळ आपल्या डोळ्यासमोर, आपल्या डोळ्यासमोर आहे आपलं बाळ.
आपल्या तुळशीजवळच्या झाडाचं रोपटं आहे ना सुमन, ते घेऊन ये. ते झाडाचं रोपट आपण आपल्या बाळाजवळ लावू ग. म्हणजे जसजसं हे झाड मोठं होत राहिलं, तस तसं आपलं बाळ आपल्याला मोठं होताना दिसेल ग. त्या झाडाच्या रूपात आपण आपल्या बाळाला मोठं होताना बघू ग. आपल्या बाळाला मोठं होताना बघायचं. ते नाही का सुमन? माझ्या बाळाला माझ्या बाजूने नाही सुमन.
वैरी काळाने
<laughs> परमेश्वरा, अरे किती अभागी बाप आहे रे मी. अरे या हाताने मी माझ्या बाळाचा अंतिम विधी सुद्धा करू शकत नाही. अरे का जिवंत ठेवलंयस तू मला? का?
वैरी सांगणारे विधात्या तुकार दुसरा, वैरी सांगणारे विधात्या तुकार दुसरा. तुकडा तुकडा काळजाचा तू पायी रावला,